माझं नाव satyabhama saundarmal आहे. मी असते बीडला आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जिथं जिथं प्रश्न असतील तिथं तिथं काम करतो आम्ही.
हम्म, हम्म.
आता इकडे येण्याचं कारण असं आहे की इकडे समोर या. तुमचं पोरगं कुठे?
ए, इकडे विश्वास.
इकडे बच्चा, हे तुमच्या गावचे इथं नातेवाईक आहेत तुमचे.
हा हा
त्यांचा मुलगा गेल्या आठ वर्षापासून गायब होता, तो हिसकावून घेतला होता. त्या मुलगा शोधला, शोधून पोलिसांना कारवाई करून तो शोधायला लावला, त्याच्यात गुन्हा दाखल झाला, जे असेल ते. आता त्याच्या जन्माच्या नोंदी शोधाय शोधण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलोय, कारण ती सगळी कायदेशीर प्रक्रिया आहे, ते करतोय.
हा हा बरोबर.
आणि त्या निमित्तानं आम्ही इथं आलोय. तर इथं तुमच्या वस्तीला कुठली वस्ती म्हणतात? कुठली करांडे वस्ती.
करांडे
सीमाताई, आणखीन काय म्हणतात तुमच्या भाषेत?
करांडी वस्ती.
नाही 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 हा चला, हसायच नाही.
असू नको.
भिलवाडा.
नाही नाही नाही, तुम्ही आणखी दुसरा शब्द वापरला.
बिलाटी.
हा, जसं दलित वस्त्या असतात, म्हणजे काय म्हणतात ना, वेगवेगळ्या वस्त्यांना नाव असतं, तर आपापल्या जातीवरून समाजावरून, तर ह्याला भिलाटी वस्ती असं म्हणतात त्यांच्या भाषेतून, परंतु याला करंडे वस्ती पण म्हणतात, है की नाही?
हा, बिलाट.
म्हणजे याची नोंद आहे ग्रामपंचायतला असं. तर इथं बघितलं तर तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत, म्हणजे याला किती वर्ष झाले तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे? का संपले कार्यकाळ?
नाही, अजून आहे ना, काय पाच सहा महिने राहिले फक्त आता.
पाच सहा महिने राहिले.
हा, संपलं.
मग गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही तुमच्या तुमच्या कार्यकाळामध्ये ह्या वस्त्यामध्ये जे आहेत हे तुमच्या वस्तीचे, समजा तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करता, तर किती लोकांना तुम्ही इथल्या घरकुल मिळवून दिले?
हा, अजून कोणालाच नाही का? नाही, जागा नाही ना नावावर आमची.
ही जागा ओके, ही जागा नावावर, ही जागा नावावर नाही.
नावावर नाही ना. हा, हे गायरान आहे ना.
मी फोन करते, मग फोन करते. हा, ही जागा नावावर नाही म्हणून तुम्हाला घरकुल मिळत नाही.
हा,
तुम्ही किती वर्षापासून इथं राहतात?
आम्हाला झाले जवळजवळ चाळीस वर्ष झाले तिथे इथं.
म्हणजे चाळीस वर्ष झालात, म्हणजे त्याचे पण काही नियम आहेत. मग आता चा पस्तीस वर्षापेक्षा म्हणजे एकोणीसशे सत्याऐंशीच्या पलीकडेच असाल ना तुम्ही तेव्हापासून राहिलेले, तेव्हापासून म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षापासून हे राहतात.
हम्म.
त्यांचे आई वडील इथंच राहिलेले, परंतु ह्यांच्या नावच्या जागा नाहीत आणि हे भिल्ल आहेत, हे आदिवासी समाजात येतात, एस टी मध्ये येतात, बरोबर आहे का?
हा, एस टी बरोबर.
परंतु तुम्ही ग्रामपंचायत सदस्य असताना सुद्धा तुम्हाला तो ठराव घेता नाही आला की आमच्या वस्तीत नाव लाव,
केलाय मग पाठपुरावा सगळा केलेला आहे. नाही, काहीच नाही आलंच नाही आमच्यापर्यंत काही.
सगळा केला पण हे करत नाहीत. बरं, आता ग्रामसेवकासोबत बोलणं झालंय, ते ग्राम अधिकारी जे आहेत ना, विकास अधिकारी, ते म्हणले उद्या मला माझ्याकडे पाठवा जे जे लोकांकडे जातीचे प्रमाणपत्र, याच्यात साजन म्हणून कोण आहे, आकाश कोण आहे इकडे तू, हे जातीच्या एकाच जरी जातीचे प्रमाणपत्र, याच्यावरून तुम्हाला बाकीच्यांचे कुणा कुणाचे जातीचे प्रमाणपत्र येतं याच्याकडे सध्या आहे.
हा. बरे बरेच जणांना आहे जास्त.
मग ह्यांच्याकडे जातीचे प्रमाणपत्र आहे, त्यांच्यासाठी शबरी नावाची योजना आहे. जर हे वीट भट्ट्यावर काम करतात त्याच्यामुळे त्यांना लेबर कार्ड पण मिळू शकतं, त्याचे दोन लाखाचं घरकुल पण यांना मिळू शकतं, परंतु यांच्या अशाही नोंदी नाहीत. आणि ग्रामपंचायतचे जे काही ग्रामसभा असते, ह्या ग्रामसभेत जर हे तुम्ही ठराव घेतले तर तुम्हाला तीन चार लाख रुपयाचं घरकुल मिळेल. पण तुमची तुम्ही जे सांगायला लागलात की अडचण गाव ही ग्रा गायरान आहे, तर गायरान हे गावचं आहे, तुम्ही मतदान जर गावाला लोकाला करतात तर हे ज्या जागेवर तुमचा अधिकार कसा नाही?
हम्म. नाही आहे ना, पण काय बरोबर
बरोबर आहे का? तुमचं ह्या ज्याच्यावर पाहिजे ना अधिकार.
बरोबर आहे.
मत करतात तुम्ही चाळीस वर्षापासून, तुम्ही का असे गाव घुसले का तुम्ही?
नाही नाही.
नाही, आपण तर कायमचे आहेत ना.
इथलेच आहेत ना तुम्ही, खास तुमचं तर जास्त पडतं इथं.
हा, काही नाही. आहे ना, बरोबर आहे.
हा, ही जमिनीच्या जमिनीच्या ह्याच्यात राहणारे तुम्ही लोक आहेत, जंगलामध्ये राहणारी माणसं आहेत, सगळं जंगल तुमचं आहे, जंगल जमीन पुजणारी माणसं आहेत आणि त्याच्यावर तुमचाच अधिकार नाही राहण्यापुरतं सुद्धा.
नाही ना.
याच्यासाठी तुम्ही बघा ना, ग्रामपंचायत मध्ये एवढे जर बसलो, दोन ऑक्टोबरला ग्रामसभा घ्यायला सांगू, त्या ग्रामसभेत मी पण येते. आता मी बाहेरची कार्यकर्ते जरी असेल तर मला ते प्रत्यक्षात जरी नाही करता आलं तर त्यांनी घेण्यासाठी आपण प्रयत्न करू.
चालेल.
तुम्हाला घरकुल मिळण्यासाठी जागा नावची होणं गरजेचं आहे. त्या जागा नावचे करण्यासाठी आता सतरा सप्टेंबर पण आहे, पण मराठवाड्याकडे आमच्या साजरा करतात ते.
हा, बरोबर.
पण तुम्ही आता दोन ऑक्टोबरला जी ग्रामसभा होईल त्या ग्रामसभेत घरकुलं वगैरे जे काही योजना असतात तर त्या मंजूर केल्या जातात, कारण त्याच्यामध्ये बजेट येते, बजेट मंजूर केलं जाते त्याच्यानुसार आणि ते गावाला खर्च केलं जाते.
बरोबर.
तुमचं मतदानाची संख्या किती इथं मतदान अधिकारी लोकांची?
मतदान मस्त आहे आपलं, आहे ना, ऐंशी का नव्वद आहे.
हा, म्हणजे ऐंशी लोकांचं मत आहे इथं. लेकरं पण अंगणवाडी असेल इथं स्पेशल नाही,
नाही नाही, अंगणवाडी
बापरे! हां.
तसलं काहीच नाही का?
काहीच नाही.
हा
अंगणवाडी इकडं ते त्यांच्या वस्तीवर
बर, मग त्याच्यासाठी तुम्हाला दोन हा हा तुम्हाला दोन ऑक्टोबरच्या ग्रामसभेत तुम्ही सगळेजण जावा.
स्पेशल अंगणवाडी भेट अंगणवाडी भेटते ना.
बर.
घरकुलासाठीच्या मागणीसाठी तुम्ही रेटून धरा ते. आता उद्या ग्रामसेवक म्हणलेत की मी सगळ्यांची यादी करून घेतो आणि त्याचा पाठपुरावा करतो.
ग्रामसभेत बोललेलं आहे मी घरकुला विषय, याच्या विषयी.
नाही नाही, तो ठराव आपण घ्यायचा, नुसतं बोलून नाही.
हां.
त्या ठरावावर सह्या झाल्यात का, तो ठराव पास झालाय का, ते सूचक ते अनुमोदक जे असतात ते बघायचं आणि त्या ठरावाची प्रिंट आउट ते काढून घ्यायचं, त्याच्या ठरावाची प्रत, आणि ती तुमचे जे तुम्हाला तालुका जे आहेत अधिकारी तर तिकडे त्याचा पाठपुरावा करायचा. हा, तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य आहात, तुम्ही सदस्य आहात, ह्या लोकांचं प्रतिनिधित्व करतात म्हणून तुमच्या जास्तीची जबाबदारी येते ह्या लोकांची.
बरोबर.
हा, ह्या लोकांनी तुमच्या तुम्हाला निवडून दिलेलं असते, ऐंशी मत तुम्हाला केलेलं असते, म्हणून तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करता, त्यांच्या वतीनं तुम्ही लढायचं असतं. आणि तुम्हाला ते रेटत नसते, तुम्ही आम्हाला सांगा, आपण मिळून करून देऊ. पण तुम्हाला घरकुला मंजूर होतील ना, ते लेबर कार्ड पण.
मस्त लढलेले आहेत आपण, आहे का नाही? किती कागदपत्र दिलेले आहेत, पण काय
घरकुला माग येऊन दिले मॅडम, जागा नाही म्हणून नाही दिले.
हा, अरे पण आम्ही ज्या जागेत राहतो ती जागा कुणाची आहे हे तर विचार.
त्यांनी आम्हाला कच्चा उतारा दिलेला आठ बाराचा. तसा दिलेला आहे ग्रामपंचायत का चौदा आठ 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 बाराचा म्हणून.
आठ बाराचा.
सात बाराचा का आठ बाराचा?
आठ बाराचा.
आठ बाराचा म्हणले, कच्चा उतारा दिला, मग कच्चा तरी बांधू द्या ना म्हणा आम्हाला, कसं तर बांधू द्या की
हा.
नाही, भेटते भेटते, तुम्हाला भेटते.
ते होईल. ते चाळीस वर्षापासून राहता म्हणजे ती नोंद तुमची ग्रामपंचायतला, याला कुणी विरोध करायला का ह्या जागा तुमच्या नावच्या करून येऊ नये म्हणून?
नाही, विरोध तो कोण नाही करीत, विरोध नाही नाही.
विरोध कोणी करत नाही ना. हा, बरोबर करा. ह्या जागा तुम्ही तुमच्या आयुष्य जगण्यासाठी वापरताय ना.
हम्म.
तुम्ही कुठले धंदे करताय का, म्हणजे असे डब काय म्हणतात नंबर दोनचे धंदे करताय का?
नाही नाही नाही.
नाही ना. जगण्यासाठी जिवंत राहण्यासाठी कुडी महत्वाची ना, आपल्याला घर महत्वाचं आहे ना, आहे का नाही?
बरोबर आहे.
याच्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतला बाया लेकरा बाळा सहित जाऊन बसायचं की आमचं घर आम्हाला द्या, आम्ही कवर असं राहावा.
आणि याच्यासाठी तुम्हाला जी मदत लागेल ती आपण करू. नमस्कार, मी satyabhama saundarmal. आम्ही एका प्रकरणात आलो होतो इकडे जन्माच्या नोंदी, तर इथं कळलं की भिलाटी वस्ती म्हणून खूप मोठी वस्ती आहे. इथं ऐंशी मत आहे भिल्ल लोकांचं, त्याच्या ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहेत. तर त्यांनी खूप पाठपुरावा करतायत, पण त्यांची जागा नावची नाही म्हणून त्यांना घरकुलं दिले जात नाहीत. आणि जागा चाळीस वर्षा अगोदर वर्षापासून ते राहतात इथे ह्याच वस्तीवर. त्यांच्या वडिलाचं पण नाव आहे, है की नाही इथं?
हा, संभाजी दामोदर एकोणतीस.
सा त्यांचं वय किती आहे? काय आकाश, तुझं वय किती? एकोणतीस आहे. तुझ्या वडिलाचं तुझ्यापेक्षा किती वय जास्त असेल?
बरंच असेल.
तुझ्या वडिलाचं पन्नास तर असेल ना, म्हणजे जवळ ह्याच वस्तीवर झाले वडील असते ना.
हो.
म्हणजे हे पन्नास वर्षाच्या अगोदरपासून हे दोन्ही कास्ट सर्टिफिकेट आहे त्याच्यामध्ये. पन्नास वर्षाच्या अगोदरपासून हे लोक इथं राहतात, तरी ह्यांची जागा, ह्यांची राहत्या घराची जागा नावची केलेली नाही. तर आम्ही या निमित्तानं असं सांगतोय की देहरे गावातली जी काही करंडे वस्ती आहे, भिलाटी वस्ती जी आहे, तर इथले जे ग्रामविकास अधिकारी आहेत त्यांनी इथले जे काही शासकीय यंत्रणा जे आहेत अंमलबजावणी करणाऱ्या, तर त्या लोकांनी, त्या अधिकाऱ्यांनी ही योजना म्हणजे काय जे काय तर त्यांनी ह्या जागेसाठी ह्या लोकांना घरकुलं मिळण्यासाठी आणि इतर योजनाचा त्यांना लाभ मिळावा याच्यासाठी प्रयत्न केले जावे. आणि नुकतंच आम्ही ग्राम जे विकास अधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलणं केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही सध्या त्यांचा पाठपुरावा करतो, त्यांची उद्या त्यांना लोकांना पाठवून द्या आणि ती यादी हे करतो म्हणून सांगितलं आणि ती पुढे पाठवतो म्हणून. ती यादी पुढे नाही हे केली तर मग आपण बघूया. चालतंय, येऊ. हे मला याचे व्हॉट्सअप कर.